ए नाम्या, अरे बाहेर ये, बाहेर ये. ए नाम्या, अरे बाहेर ये ना. नाम्या, अरे बाहेर ये, बाहेर ये. ए नाम्या, नाम्या, ए नाम्या, केव्हापासून हक्का मारते, घसा बसला.
ओ ओ
हा? नाही. अरे आपल्याला गावाला जायचं, गावाला.
काय काय काय
हा? अरे तुला पोर बघितली, पोर
बोर
पोर इकडे इकडे म्हणते ना. नाम्या, काय म्हणते तुला कळतंय का? इकडे ए गप, रडू नको, चुप. नाम्या रडू नको, चुप. अरे गप ना रे, गप गप म्हणते ना. तू डोक्यामध्ये आहे का टोपी?
टोपी
अरे ननाशीला तुला पोर पाहिली, आपल्याला पोर बघायला जायचं आहे, म्हणजे चालू वर्षी तुझं लग्न करायचं आहे.
पोर म्हणजे बायको. <laughs> आई मला बायको आई
आई बायको,
पुढे ना मी आई घर पडून पडत
अरे त्या ननाशीला पोर बघितली, तिथं आपल्याला जायचंय.
ते सांग. आ
आणि अशा येड्या वाकडे चाळी करू नको, नाहीतर ती मुलगी तुला ना पसंत करेल.
आ आ आ आ
चला बघू, निघा.
चल
हो नमस्कार. का हो जाधवराव, असं कुटुंब सहपरिवार
बोला. अहो तुमचा पहिला शब्द आठवला आणि त्याच्यामुळं आम्ही तुमच्याकडे आलो.
असं का?
होय
अरे त्या शब्दाची मला सुद्धा चांगली जाण आहे आणि तुम्हाला दिलेला शब्द म्हणजे तो एक वचनच आहे ते.
आहे ना, वचनच आहे.
तेव्हा हाच का तो नाम्या?
हा आमचा मुलगा, हा नामदेव.
आ मामा राम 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 राम.
हा हो राम राम. नाम्या आहे बिनकाम्याच, पण काही का असे ना पोरगीला नापसंत करेल
अठरा वर्ष चालू आहेत, अठरा.
असा असा. हो
पोराचं सुद्धा वय नाही, आताशी अठरा वर्ष त्याला चालू आहे.
नाही, मुलीचं पण लग्न तसं वय लहान आहे, पण जाधवराव आता आपलं काही धकत नसतंय. आता मी माझ्या मुलीला बोलावून घेतोय, त्यांची पसंती झाली म्हणजे लग्न ठरवून टाकू आपण.
घ्या, काय हरकत नाही.
अगं मुली कल्पना आहे का घरात? अगं पोरी कल्पना,
बाबा कशासाठी बोलवलं?
अगं पोरी, तुला पहिलं स्थळ बघायला आलंय, तेव्हा त्यांचा आदरा तिथे म्हणून त्यांना थोडं पाणी घेऊन ये.
असं का? आणते.
आपल्या रीतिरिवाजाप्रमाणे मुली काय याला पसंत करणार नाही आणि आपण काही याला मुली देत नाही.
अहो इकडे या.
Hello hello hello.
बाबा,
हो बोला पोरी.
मुलगा मला पसंत आहे, पण मुलाशी दोन शब्द बोलायचे आहेत मला.
असं का? झालं माझं तुझ्या मनासारखं काही नाही, तुझ्या मनासारखं होऊ दे. बोला.
हा
मुली, म्हणजे मुलगा तुला पसंत आहे?
हा हा मुलगा मला पसंत आहे, पण मुलाशी दोन शब्द बोलायचे आहे.
बरं, काय हरकत नाही, मी सुद्धा त्याला दोन शब्द विचारून घेते.
हा घ्या विचारून.
ना बे, हे बघ, अरे बाळा मी काय म्हणते, मुलगी तुला पसंत आहे का? ना देव, अरे मुलगी तुला पसंत आहे का? काय खातो रे, काय खातो?
खायला गेला ना
तो ग्लास आहे ना, ग्लास खातो की काय करतो?
अहो इकडे या.
मी जाणू खायला गेला.
मी तुम्हाला पसंत केलं. तुम्ही ननाशील शाळेत होते ना?
मग भाकरी चोरून खाया.
त्या तिथं.
हा हा
हा मी सुद्धा तिथंच शाळेत होती.
बराबर बराबर. हा तू होती नववीला, मी होतो दहावीला.
हा हा मी खालीच्या वर्गात.
हा तू खालच्या वर्गात. हा हे खालच्या वर्गात मी आलो ना का चढलो वरच्या वर्गात.
हा वरच्या वर्ग.
माझ्या मी दहावीला ना, हे खालच्या वर्गात मी खाली, मी आलो का चढलो वरच्या बॅच मध्ये बसा बरं का ना तुम्ही सांगता म्हणजे कुठं.
चला आपण आता लग्न करून घ्या.
हा
लगेच लग्न करेल लागत.
लग्न आहे लगेच.
हा नका करू लग्न माझे, नका करू लग्न माझे, नका करू लग्न माझे, नका करू लग्न माझे.
करू लग्न माझ, नका करू लग्न माझ, नका करू लग्न माझ, नका करू लग्न माझ.
हा नाही आली मी वयात, नाही आली मी वयात, नाही आली मी वयात, नका करू लग्न माझे, नका करू लग्न माझे, नका करू लग्न माझे, नका करू लग्न माझे.
नका करू लग्न माझे, नका करू लग्न माझे, नका करू लग्न माझे, नका करू लग्न माझे.
हॅलो, चला पवार परिवार व चौधरी परिवार आलेल्या पाहुण्यांचे सहर्ष स्वागत करीत आहे. सुस्वागतम सुस्वागतम. चला मुलीच्या वडिला म्हणजे मामाने मुलीला बाहेर लवकर घेऊन यायचं आहे. हॅलो, चला लवकर.
या हातामध्ये सुपारी घे आणि असे हात धरायचे. चांगली. अरे असे हात धर.
हा सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझ्या कारणे देह माझा पडावा. कृपेसु नको गुणवंतानंता, रघुनायका मागले त्याता.
आ, आई भूक लागली आहे.
काय झालं?
गंगा सिंधू सरस्वती यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया.
आईची लुगड्याला दे ना बोटाला.
चर्मण्वती वेदिका प्लावे प्रवती महाशूर नदी ख्याता गया गंडकी पूर्णा कुल जल समुद्र सरिता कुर्वन्तु मी मंगलम शुभलग्न सुमंगल सावधान. आता मुलींनी नवरदेवाच्या गळ्यामध्ये हार घालायचा आहे. Hello hello hello. आता नवरदेवाने नवरीच्या गळ्यामध्ये हार घालायचा आहे. हल हल. हा इष्ट देवता कुळदेवता सुलग्न सुमंगल सावधान. उमा व्यासुर चिंतन सुलग्न सुमंगल सावधान. वराडी मंडळ सुमंगल सावधान. ओम सहना भवतु सहन मंगलतु सह वीर्यं करवावहे तेजस्विनावधीतमस्तु महाविधिशावहे. हरि ओम शांती शांती. हरि ओम शांती शांती.
अरे तो पोरगा होता ना.
हॅलो.
आणि मग
आणि माझी बायको बायको कुठं गेलती कुठं?
कारभारी, मी कपडे बदलाय गेले, तुम्ही त्या मुलाला एकदम घट्ट पकडून ठेवलं का?
आम्हाला वाटला तू आता पळेल, माल मला वाटला धरून दे साथ.
अहो, बाईचा आणि पुरुषाचा अंग तुम्हाला समजतं का?
ए विचारा समध्यांना, माय बहिणीला, भाऊ बंधांना, एकदा ना हळद लागला समजते का भाऊ हे ग बाई आहे का गडी आहे असा? हा गडी उरबात राहतो, मग हुकून जातो. हा
कारभारी, लग्न झाल्यावर नाव सांगायला लागतात.
ए
लग्न झाल्यानंतर एकमेकाला नाव हे सांगावं लागतात.
अहो आई, आम्ही मोबाईल नावा घेतो आता.
अरे तसं नसतं, नाव हे घ्यावाच लागतात.
हा घ्यायचं बरं ऐक, हा तेव्हा कधी हा मग ऐक,
हा
हा,
जोगमडी पासून तर ननाशी पर्यंत, जोगमडी पासून तर ननाशी पर्यंत लावलाय लसूण लसूण. ही चौधर्याची मुलगी बसली रुसून, हिला आणला मी तोपडावर बसू.
कारभारी, लय माझं नाव तुम्ही ठणक्यावर घेतलं,
हा का? हा मग ठणक्यावर म्हणजे
पण मला नाव नाही ना येत.
ए नाव घ्यायला लागेल तुला आता सुद्धा.
मी सुद्धा सांगायचं.
हा मग ऐका तू.
ऐका, कपाळाला बांधलं बारशिंग,
ए थांब, मग आमच्या इकडे तो भुंड्याला बांधत बारची सांगा बाबा ना, इथे बांधत होता ना भुंड्याला. हा मग कुठं बांधत, कपाळाला का भुंड्याला? अरे काय
कपाळाला बांधलं बारशिंग, बारशिंगाला होता गोंडा.
हा गोंडा गोंडा.
शिवाजी पाटील तुम्ही किती ठेवल्या रांडा, तरी चौधर्याचीच मुलगी लावल झेंडा.
ए झेंडावाले बघा, आता आमच्या लग्न झाल्या आमच्या आशिरीत आहे, देव दिगात गेल्याशिवाय आम्ही तेव्हा आपल्या घरघरी करतो. सध्या का काही नाही. आता आम्ही चाललो.
अहो कारभारी आनंद झाला मनाला, कारभारी आनंद झाला मनाला, मला गवाई जायाच पंढरपुराला, मला गबाई जायाच तुळजापुराला, मला गबाई जायाच पंढरपुराला.
जायचं पंढरपुराला मला ग बाई, जायचं तुळजापुराला मला ग बाई, जायचं पंढरपुराला.
ए तुळजापूर पहिले गाईन गाईन, रती कलोळात बाई विराईन. हा.